नमस्कार, मी माधुरी आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. इथे बघा, मी हरभऱ्याची भाजी लावलेली आहे आणि ही हरभऱ्याची भाजी मी आपल्या घरातीलच कडधान्यामधून लावलेली आहे आणि बघा वाढ किती छान झालेली आहे. ही भाजी तुम्हालाही घरी लावायची असेल तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्ही पण घरी लावू शकता. ही भाजी लावून फक्त 15 दिवस झालेले आहेत आणि आज मला खाण्यासाठी ही भाजी भेटली आहे. माझ्याकडे कमी जागा असल्यामुळे मी थोडीशीच लावलेली आहे. जर तुमच्याकडे जास्त असेल तर भरपूर लावा. हरभऱ्याची भाजी एकदा लावल्यानंतर आपल्याला 2-3 वेळा हार्वेस्टिंग करण्यासाठी मिळते. हरभऱ्याची भाजी ही हिवाळ्याच्या दिवसामध्ये एकदा तरी नक्कीच खावी. इथे बघा, माझी भाजी पूर्ण तोडून झालेली आहे आणि बघा किती छान दिसते हिरवी हिरवी आणि याची मी भाजीसुद्धा बनवलेली आहे, खूप छान लागली. सगळ्यांनाच भाजी लावायची माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कारण काही जण भाजी हरभरे टाकतात आणि भरपूर पाणी झाल्यानंतर हरभरे कुजून जातात. इथे बघा, मी हरभरे घेतलेले आहेत आणि हे हरभरे 2-3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हरभरे भिजवल्यामुळे एकसारखे उगवायला मदत होते, म्हणून हरभरे भिजवूनच घ्या आणि असे सगळीकडे टाकून द्यायचे. हरभरे टाकून झाल्यानंतर मातीने पूर्ण झाकून घ्यायचे आणि नंतर पाणी द्यायचे. दुसऱ्या वेळेस जेव्हा माती सुकलेली वरची दिसेल तेव्हाच पाणी द्यायचे, नाहीतर जास्त पाणी झाले तर हरभरे कुजू शकतात. हरभरे टाकताना लांब लांब टाकायचे, जवळजवळ टाकायचे नाही. जर जवळ टाकले तर फंगस लागू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Madhuri terrace and kitchen gardenला subscribe करा आणि माझ्या पद्धतीने एकदा भाजी लावून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.